फोन नाही, ही गोष्ट मला फार डाचत होती. आणि अजितदादा, तुमचं तुमची ना चिंचवडला एक सभा होती आणि तुमच्याबद्दल जनमानसामध्ये एक अशी प्रतिमा होती आणि आहे की तुम्ही आमची कामं कराल. तर माझे बाबा बस पकडून, मी पुण्यात राहते, म्हणजे आईबाबांचं घर म्हात्रे पुलाच्या जवळ आहे, बाबा बस पकडून चिंचवडला गेले होते, मी कुठेतरी शूटिंगला गेले होते आणि बाबा मनात ठरवून गेले होते की आज आपला नेता आहे ना, आपण त्यांना आपलं गाऱ्हाणं सांगूया. म्हणजे इतकं आमच्याकडे साधेपणाचा कळस की आम्ही अजून नाव नोंदणी केलेला फॉर्म, आपला नंबर सुद्धा जपून ठेवला नव्हता. तर माझे बाबा अजितदादांच्या सभेला गेले, तिथली गर्दी बघून दडपून गेले, पण असंच वाट काढत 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 अजितदादांपर्यंत पोहोचले आणि दोन वाक्य बोलले की आमच्या घरी फोन नाही हो, फार म्हणजे आम्हाला अडचण होते. आणि अजितदादा तुम्ही त्यांना ना खूप चांगल्या पद्धतीने आश्वासन दिलं होतं की करूया आपण काहीतरी. बर, काही पद्धत पाहिजे, स्वतःचं नाव सांगावं, अर्ज क्रमांक सांगावा, काहीच नाही. पण आमच्या नेत्यांनी दोन शब्द सांगितले की आपण काहीतरी करू तुमच्यासाठी, याचा माझ्या बाबांना एवढा आधार वाटला होता. कारण साधी माणसं म्हणजे काय असतात? साधी माणसं म्हणजे आपण मत देणारी माणसं असतो, आपण ही जगराहाटी चालवणारी माणसं असतो, पण आपण केवढ्या मोठ्या अपेक्षेने आपल्या नेत्याकडे बघत असतो आणि त्या नेत्यांनी आपल्या अस्तित्वाची दखल घेतली, याचंच माझ्या बाबांना इतकं महत्व वाटलं होतं की ते आनंदाने घरी आले होते. आणि आम्हाला सगळ्यांनाही खूप आनंद झाला होता की वा वा, अजितदादांना तुम्ही भेटलात, किती मोठी गोष्ट आहे. तर तुम्ही जो शब्द दिला होता अजितदादा की तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करणार, तो तुम्ही आज तागायत पूर्ण करताय आणि आज या सन्मानाच्या रूपाने, या शाबासकीच्या रूपाने पूर्ण केलेला आहे.